केक आहेत, पेस्ट्रीज आहेत, पास्ता आहे, पिझ्झा आहे, खूप शुगरी फूड आहे, चिप्स आहेत, जे पॅकेटमधून फोडून आपण खातोय त्याच्यामध्ये शुगर, स्वीट आणि फॅट याचं जर कॉम्बिनेशन असेल तर ते आपल्याला पूर्णपणे डॅमेज करत असतं. बाहेरचं खाण्यापेक्षा म्हणजे झोमॅटोवरून मागवून खाण्यापेक्षा हे जे घरातलं फूड आहे हे कधीही उत्तम असतं. या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ना त्या तेवढ्या प्रमाणात ते खूप चांगले असतात, पण त्या मसाल्यांचं प्रमाण जर एक्सीड झालं तर तो येणारा जो तिखटपणा आहे त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते. चहा टाळून त्याऐवजी फ्रूट खाऊन आणि मग अर्धा तासाने चहा घ्या, तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही. जर का तुम्ही ती ब्लॅक कॉफी घेतली दिवसातून दोनदा तर तुमचं फॅटी लिव्हर कमी व्हायला मदत होतं. तुमच्या ग्रीन टीला, तुमच्या डिटॉक्स टीला, तुमच्या व्हाईट टीला असा काहीही मिनिंग नाहीये. तुमच्या बॉडीमध्ये जर का फॅट पर्सेंटेज जास्त असेल तर ते व्हिटॅमिन डी तुमच्या फॅटमध्ये जाऊन बसतंय. जर तुम्ही तुमचं वेट रिडक्शन केलं तर तेच तुमच्या ब्लडमध्ये यायला सुरुवात होणार आहे. तुमची ॲसिडिटी वाढली की तुमचं बी ट्वेल्वचं प्रोडक्शन कमी होणार आहे.
नमस्कार, मी विनायक पाचलग आणि थिंक बँकच्या बिहाइंड the सीन्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. वर्षाच्या शेवटी नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपण वेगवेगळे संकल्प करतो, गेल्या वर्षात काय घडलं तेही पाहतो आणि त्यातला एक सगळ्यांच्यातला बऱ्यापैकी कॉमन असणारा संकल्प असतो ते म्हणजे अधिक हेल्दी व्हायचं, वजन कमी करायचं, स्वतःची जीवनशैली बदलायची. या सगळ्याविषयी आपणही चर्चा केलेल्या आहेत. डॉक्टर प्रणिता अशोक, ज्येष्ठ आहारतज्ज्ञ, यांच्याशी आपण गेल्या वर्षी बोललो होतो, त्याच्या आधीही बोललो होतो. ते व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना खूप आवडले होते. त्यामुळे यावेळी आम्ही असं ठरवलं की या वर्षाच्या शेवटी आणि नवीन वर्षाच्या सुरुवातीला या वर्षभरात काय प्रश्न आले कमेंट्समधून त्याच्याविषयी चर्चा करावी. नवीन वर्षात वजन कसं कमी करता येईल आणि कमी करण्याबरोबरच ते कसं मेंटेन करता येईल याच्याविषयी बोलावं, काय नवीन घडतंय, काय करायला हवं, या सगळ्याविषयीची आजची चर्चा आहे. मी पुन्हा एकदा स्वागत करतो प्रणिता मॅडमचं थिंक बँकवरती आणि इथूनच सुरुवात करू. वेगवेगळे ट्रेंड्स येतात आणि ते दरवर्षी इंस्टाग्रामच्या रील्समधून, सेलिब्रिटींमधून वगैरे होतात. काहींचं वजन कमी होतं, परत वाढतं वगैरे, त्याच्याविषयी आपण बोलू. पण असाच एक ट्रेंड, पहिला ट्रेंड जो आलेला काही कमेंट्समधून सुद्धा, तो म्हणजे आजकाल gluten free diet आलेला आहे की गहूच नको. तर बिन गव्हाचं जगता येतं का, बिन गव्हाचं वजन कमी करता येतं का?
ॲक्च्युली ग्लुटन फ्री हा जो ट्रेंड आला ना तो जो जास्त प्रमाणात यायला लागला. म्हणजे ग्लुटन ग्लुटन हा विषय काय यायला लागला, कारण प्रोसेस्ड आणि पॅकेज फूड जे आपण खातोय त्याच्यामुळे आपली जी सिस्टीम आहे, डायजेस्टिव्ह सिस्टीम, ही थोडीशी बिघडायला सुरुवात झाली आणि त्याच्यामुळे जे काय आपण खातोय त्याच्यामध्ये आता आपल्याला थोडेसे असे की इंडायजेशन, गॅसेस असं वाटायला लागले. मग याला जेव्हा आपण जोडतो तेव्हा तो गहूशी जोडला गेला, कारण गव्हामध्ये जे ग्लुटन नावाचं जे आहे प्रोटीन आहे की ते थोडंसं पचायला अवघड असतं आणि या सगळ्या प्रोसेस पॅकेज फूड जी लोकं रेग्युलरली खातात त्यांना हा प्रॉब्लेम जास्त यायला लागला. नाही तर पूर्वी तो दहा हजारांमध्ये एकाला होता. पण जर जर असा प्रॉब्लेम येत असेल, म्हणजे गहू खाल्ल्यानंतर तुम्हाला जर का इंडायजेशन होत असेल किंवा आपण म्हणतो ब्लॉटिंग होत असेल तर आपण तो टाळलेला बरा.
पण तो आपल्याला शोधून काढावा लागतो की हे गहू जर का आपण काढला बाहेर, नाही खाल्ला तर असा प्रॉब्लेम होतोय का? मग जर का गहू नसताना तो प्रॉब्लेम होत असेल तर तो गव्हामुळे नाही आहे, पण गहू खाल्ल्यानंतर होत असेल तर तो गव्हामुळे आहे. मग त्याला आपल्याला बरेचसे पर्याय आहेत. म्हणजे आता तर आपण मिलेट्स म्हणतो की millet year of the food झालेलं आहे ते, तर वेगळ्या प्रकारच्या मिलेट्सच्या भाकरी तुम्ही खाऊ शकता. म्हणजे ज्वारी आहे, त्याच्यानंतर नाचणी आहे, त्याच्यानंतर बाजरी आहे, किनोवा पण आता बरेच लोक खात आहेत. नंतर तुम्हाला सांगते या सगळ्याबरोबर तुम्ही पोहे, रवा या सुद्धा गोष्टी, राईस मेन म्हणजे राईसची भाकरी, या सगळ्या गोष्टी ग्लुटन फ्री आहेत. त्याच्यामुळे फक्त गहू चालत नाही म्हटल्यावरती खूप मोठं आभाळ कोसळल्यासारखं करणं अजिबात आवश्यकता नाही आहे. पण शोधून काढा की ते खरंच गव्हामुळे आहे का, आणि तुम्ही पॅकेज आणि प्रोसेस फूड किती खाताय त्याचं प्रमाण कमी केलं की ही ग्लुटेन सेन्सिटिव्हिटी परत सुधारायला सुरुवात होते. आणि अशा प्रकारे जर का स्वतःच्या आहाराकडे लक्ष ठेवून बघितलं की आपली विंडो काय आहे, म्हणजे आपल्या विंडोमध्ये गहू किती आहे आणि पूर्वी आपण खात होतो आणि आत्ता आपल्याला त्रास देतोय का. जर पूर्वी आपण खातो आणि आत्ता आपल्याला त्रास देतोय तर थोडंसं गहू बाजूला करून बघा, परत तो त्रास होतोय का. जर परत तो त्रास होत असेल तर गव्हाला न टार्गेट करता आधी पॅकेज आणि प्रोसेस फूडला टार्गेट करा, ते बंद करून बघा, बरोबर सगळ्या सेन्सिटिव्हिटी जागेवरती येतील.
या ग्लुटनच्या अलीकडे येणारा शब्द म्हणजे गट हेल्थ. आता गट हेल्थवरती व्हिडिओज येतात, ट्विटरवरती थ्रेड्स येतात. तर गट हेल्थ म्हणजे नक्की काय आणि प्रत्येकाचीच ती खराब झाली का आता?
खूप चांगला प्रश्न आहे हा. गट हेल्थ, तर गटला हा सेकंड ब्रेन म्हणतात. म्हणजे आपल्याला समजा एखाद्या गोष्टीची अँझायटी आली, एखाद्या गोष्टीची भीती वाटली तर ते आधी पोटात गडगडायला लागतं आपल्याला की काहीतरी होतं, युरिनेशनला जातो आपण किंवा आपल्याला असं वाटतं की आपल्याला आता पोट साफ करायची गरज आहे. तो जो गट फिलिंग जे म्हणतो ना आपण, त्याचं म्हणून त्याला गट हेल्थला जास्त महत्त्व आलेलं आहे की it is a second brain. Okay, मग ते प्रत्येकाचं. आता मला सांगा, आपल्याकडे जसं किडनी ट्रान्सप्लांट असतं, लिव्हर ट्रान्सप्लांट असतं, तसं गट हेल्थचं ट्रान्सप्लांट आहे का? गटचं ट्रान्सप्लांट नाही आहे. म्हणजे ते प्रत्येकाचं युनिक आहे आणि ते जपण्यासाठी आपल्याला आहार खूप चांगल्या पद्धतीनं घ्यावा लागतो. जर आपण आपला आहार चांगल्या पद्धतीनं ठेवला तर आपली गट हेल्थ बिलकुल बिघडू शकत नाही. पण जर का त्याच्यावरती तुम्ही वारंवार प्रोसेस फूडचा, ज्यांच्या आहारात लक्ष द्या, फक्त केक आहेत, पेस्ट्रीज आहेत, पास्ता आहे, पिझ्झा आहे, खूप शुगरी फूड आहे, चिप्स आहेत, जे पॅकेटमधून फोडून आपण खातोय त्याच्यामध्ये शुगर, स्वीट आणि फॅट याचं जर कॉम्बिनेशन असेल तर ते आपल्याला पूर्णपणे डॅमेज करत असतं. कारण त्याच्यामुळे जी सिस्टीम ॲक्टिवेट होते, डोपामिन सिस्टीम, त्याच्यामुळे आपण अजून जास्त खायला लागतो. त्याच प्रकारचं फूड खाल्लं तरच आपल्याला बरं वाटतं, अशी ही ब्रेनमध्ये केमिकल सिस्टीम डेव्हलप होते आणि त्याच्यामुळे आपली गट हेल्थ बिघडायला सुरुवात होते. या गोष्टींना जर का तुम्ही टाळलं तर हळूहळू आपल्या आहारांमध्ये ही जर का टाळून आपल्याला त्या बदल्यात चांगले ऑप्शन्स घेतले, म्हणजे आता तुम्हाला केकच खायचा आहे, तो मैद्याचा केक आहे, पण आता तुम्ही इंटरनेटवरती जसं तुम्ही म्हटलं ते सोशल मीडिया तिथं बघितलं तर ती लोकं आता साधा गहू, खजूर हे असं मिश्रण वापरून केक करायला लागलेली आहेत. म्हणजे तुम्ही त्याला पर्याय चांगले शोधा आणि मग जर तुम्ही ते आपल्या सिस्टीमला, डायजेस्टिव्ह सिस्टीमला पचत असेल, हे जर का ह्याच्याकडे लक्ष दिलं तर ती गट हेल्थ सुधारायला सुरुवात होते. त्याच्यामुळे गट हेल्थ ही खूप महत्त्वाची आहे, ती रिप्लेस करता येत नाही. त्याच्यामुळे आपण ती आपलीच सुधारणं अतिशय गरजेचं असतं. गट हेल्थ किंवा गट ट्रान्सप्लांट होत नाही. ही एवढी मोठी गोष्ट आहे की ज्याच्यामुळे आपल्याला आता आपलं गट खरं झालंय, खराब झालंय, चला आपण ट्रान्सप्लांट करून घेऊ, असं होणार नाही. ती प्रत्येकासाठी युनिक आहे. जसं आपण बघतो की एका घरातली जेवढी लोकं आहेत प्रत्येकाची खाण्याची सिस्टीम, प्रत्येकाची पचण्याची सिस्टीम ही वेगवेगळी असते आणि ती आपण आपल्यालाच डेव्हलप करून घ्यावी लागते. लाईफस्टाईल मॉडिफिकेशन आणि योग्य आहार या सगळ्यामध्ये आपण ती नक्कीच परत दुरुस्त करू शकतो आणि त्याला तेवढा चान्स असतो. त्याच्यामुळे गट हेल्थ ही खूप मोठी गोष्ट आहे आणि त्याच्यावरती तुमची बाकीच्या सगळ्या सिस्टीम अवलंबून आहेत. तुमचं जर पोट शांत असेल, तुमचं पोट चांगलं असेल, तुमच्या पोटाला काही त्रास नसेल तर तुम्ही विचार करा प्रत्येक गोष्ट व्यवस्थित सुरळीत चालत असते तुमची. पण तुम्हाला कॉन्स्टिपेशन आहे, तुम्हाला पाईलचा त्रास आहे, तुम्हाला फिशरचा त्रास आहे, तेव्हा तुम्हाला खाण्याच्या लगेच कंप्लेंट तयार होतात, तुम्हाला ब्लॉटिंग आहे, गॅसेस आहेत आणि मग ही सिस्टीम पूर्ण शरीरावरती आपल्याला दुष्परिणाम करण्यास सुरुवात करते. त्याच्यामुळे गट हेल्थ ही तेवढीच महत्त्वाची आहे.
तुम्ही सांगताय एकदम थेट ते दरवेळेप्रमाणे तुम्ही सांगता, पण आत्ता तर इयर एंडचा सीझन आहे, क्रिसमस चालू आहे, तर केक पार्टी होणं हे खूप स्वाभाविक आहे. अशा वेळेला हे प्रॅक्टिकली टाळायचं कसं?
ठीक आहे ना, मी असं म्हणत नाही की खाऊ नका. नेहमीच मी म्हणते की खाऊ नका, फक्त त्याचं प्रमाण आणि त्याची फ्रिक्वेन्सी, म्हणजे तो जो केक आहे हा इयर एंडिंगच्या पार्टीपुरता मर्यादित ठेवा. दर आठवड्याला चार मित्रांचे वाढदिवस असताना प्रत्येक आठवड्यात जर तो खाल्ला जात असेल तर तसं न करता तुम्ही कुठल्या तरी एका ऑकेजनसाठी तो ठेवा. परवाच आपला एक व्हिडिओ असा खूप ऑन डिमांड होता की मग पार्टी कशी करायची, कारण पार्टी म्हटल्यावरती तुम्हाला मेन बेस येतो तो तुमचा अल्कोहोल येतो, बरोबर आहे. आणि आत्ता नवीन गाईडलाईननुसार कुठल्याही प्रकारचं अगदी थेंबभर अल्कोहोलपासून ते तुमच्या चार आणि पॅक्स पे पाच पेक्सपर्यंत कुठल्याही प्रकारचं अल्कोहोल हे शरीरासाठी चांगलं नाही आहे, हे आपण ठरवलेलं आहे. पण हे मला नाही वाटत खूप लोक ऐकत असतील, म्हणजे ऐकतील की नाही आहे उपयोगी. मग अशा वेळेला तुम्ही कमीत कमी जे ड्रिंक्सबरोबर तुम्हाला शुगरी म्हणजे आपण म्हणू पेप्सी ॲड केलं, कोका ॲड केलं, अशा प्रकारचं ॲड करणारं जर का पेय टाळून त्याऐवजी तुम्ही अँटीऑक्सिडंट सो कॉल्ड असणारं वाईनसारखं पेय छोटंसं घेतलं आणि त्याच्याबरोबरचं जे काही खातो फ्राईड आयटम ते फ्राईड आयटम न खाता त्याच्याबरोबर आपण समजा फुटाणे घेतले, काही सॅलड्स घेतले चांगल्या प्रकारचे, किंवा ज्यांना नॉनव्हेज आवडतं त्यांनी चिकन तंदूरसारखे प्रकार घेतले की ज्याच्यामध्ये खूप ऑइल हा प्रकार नसतो, तर हीच पार्टी चांगल्या प्रकारे आपल्याला करता येऊ शकते. पण त्याबरोबर मी म्हणते की जे वाईन घेतल्यानंतर, ह्या पार्टी केल्यानंतर जो काही तुम्हाला ब्रेन स्टिम्युलेशन असतो तोच चांगलं फिलिंगचा जो ॲटमॉस्फिअर आहे ते पण तुम्ही एखादी पार्टी अशी करा की ज्याच्यामध्ये भरपूर डान्स करा, तो व्यायाम म्हणून होतो आणि ती पण तुम्हाला तेवढीच छान आनंददायक ठरू शकते. तर याच्याबरोबर अशी जोड दिलीत, थोडा फिजिकल फिटनेस किंवा फिजिकल आपण जे म्हणतो ना की ॲक्टिव्हिटीज ह्याच्याकडे जर का भर दिला अशा गोष्टींमध्ये सुद्धा, तर ती पार्टी नक्कीच एन्जॉयबल ठरू शकते तुम्हाला.
आजकाल अजून एक असं झालं की सगळं क्विक हवं, म्हणजे दोन हजार चोवीसचा बजवर्ड काय तर आम्ही सगळेजण क्विक कॉमर्स म्हणतो. दहा मिनिटात तुम्हाला वेगवेगळ्या प्लॅटफॉर्म्सवरून डिलिव्हरी येतात, फूडपासून ते चिप्सपासून ते अगदी दुधापर्यंत. याच्यात आत्ता असा एक ट्रेंड आला आहे की रिहीटेड फूड किंवा जे फ्रोझन फूड असतं ते बऱ्याचदा पटकन दिलं जातं. म्हणजे फ्रोझन ठेवलं आहे फूड, त्याच्यात पाणी घातलं द्या, ते गरम करून द्या. तर हे जे रिहीटिंग आहे आणि फ्रोझन फूड आहे ते चांगलं आहे का वाईट आहे का? अपरिहार्यता म्हणूनच खावं का खाल्लं तर फार अडचण नाही?
होममेड फूड म्हणजे या वर्षीचं पहिलं रिझोल्युशन म्हणून होममेड फूड हा जेव्हा आपण कन्सेप्ट घेऊ तेव्हा तुम्ही झोमॅटोवरून ते लोक ही रिहीट करून देतात का हे तुम्हाला माहिती नसतं, बरोबर आहे. पण तुम्ही घरात केलेलं जे काही फूड असतं, म्हणजे तुम्ही आता समजा बिर्याणीसारखा राईस करून ठेवलेला आहे, थोडं चिकन केलेलं आहे किंवा एखादं छान भाजी केली, पनीरची भाजी, आणि यू आर अलोन, तुला काही दोन दिवस कुकिंग करायला जमणार नाही आहे, पण तू एक दिवस ते कुकिंग करून ठेवलं आणि दोन तीन दिवस तुला असं वाटलं की आता मला खायचं आहे, पण बाहेरचं खाण्यापेक्षा म्हणजे झोमॅटोवरून मागवून खाण्यापेक्षा हे जे घरातलं फूड आहे हे कधीही उत्तम असतं. अनलेस अँटील तुम्हाला ते सारखं फ्रेश कुक करता येत नाही, पण एकदा तुम्ही करून पुढचे दोन दिवस त्याच्यावर काढू शकत असाल तर ते फूड नक्की उत्तम आहे rather than your Zomato food. कारण त्याची जी करण्याची प्रोसेस आहे ही हॉटेलमध्ये कशी असते ही आपल्या देखत नसते. दुसरी गोष्ट, त्याच्यामध्ये ऑइलचं प्रमाण खूप जास्त असतं जेव्हा ती लोकं झोमॅटोच्या हॉटेल्स, कारण त्यांना त्याची चव वाढवायची असते. पण आपण आपल्या चवीचीच गोष्ट करून जर का फ्रीजमध्ये घेतलीत आणि ती रिहीट केलीत म्हणजे मायक्रोवेव्हला, आता बरीचशी लोकं मायक्रोवेव्हला घाबरतात, बरोबर, पण मायक्रोवेव्ह हे काही एवढं वाईट नाही आहे. रादर दॅन तुमचं झोमॅटोचं फूड खाण्यापेक्षा मायक्रोवेव्हिंग is also good, कारण ते फूड जेव्हा तुम्ही रिहीट करता तेव्हा त्याच्यातलं ते पटकन प्रोसेस होतं, बरोबर आहे. त्याच्यामुळे खूप कमी पोषक मूल्यांचा ऱ्हास होतो त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये जे रेडिएशन्स आहेत ही नॉन आयोनायझिंग रेडिएशन्स आहेत, it is equal to your wifi किंवा ब्लूटूथ, त्याच्यामुळे ती खूप हार्मफुल पण नाही आहेत. त्याच्यामुळे घरी केलेलं फूड रिहीट करून खाणं अगदी दोन ते तीन दिवसापर्यंत तुम्ही खाणं हे नक्कीच चांगलं, रादर दॅन तुमचं झोमॅटोचं फूड जिथे आपल्याला माहिती नसतं की त्याच्यात काय इन्ग्रेडियंट वापरले आहेत, त्याच्यात प्रिझर्वेटिव्ह वापरले आहेत की नाही, त्याच्यात ऑइल किती वापरलं आहे, याच्यापेक्षा घरी केलेलं रिहिटिंग कधीही योग्य आहे.
ते तर ठीक आहे, पण बाहेर हॉटेलमध्येच आजकाल तयार असतं आणि ते रिहीट करून देतात दहा मिनिटात डिलिव्हरीसाठी, मग ते घ्यायचं का नाही?
पण ते फूड जेव्हा तुम्ही रिहीट करून देता तेव्हा ते किती दिवसांपूर्वी केलेलं आहे हे तुम्हाला काहीच माहिती नाही ना. You don't know the procedure by which they have prepared the food. जसं तुम्ही घरात केलेलं फूड तुम्हाला माहिती आहे, दोन दिवसापूर्वी तुम्ही बिर्याणी करून ठेवलेली आहे, बरोबर आहे, पण ती किती दिवसापूर्वी आहे हे तुम्हाला आम्हाला माहिती नाही आहे. त्याच्यामुळे ते फूड ओरिजिनली कसं आहे हे जर का आपल्याला माहिती नसेल तर ते रिहिटिंगचा पण काहीच उपयोग नाही आहे तिथे. ओरिजिनल फ्रूट जर का चांगलं असेल, फ्रेश असेल तर काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांची करण्याची प्रोसिजर किती दिवसा, कारण जेव्हा बाहेर शंभर लोकांचं पब्लिक बसलं आहे, you have to provide them a food, तेव्हा नक्कीच मोठ्या प्रमाणात त्याचा साठा करून ठेवलेलाच असतो आणि तो कितपत योग्य आहे याची आपण गॅरंटी देऊ शकत नाही. ते जे तुम्ही फूड वापरताय म्हणजे ते चिकन वापरताय, इथं तुम्ही फ्रेश चिकन घेऊन येऊन तुम्ही करून ठेवताय, पण ती लोकं जे किचन ते खूप प्रिझर्वड असलेलं चिकन असतं, त्याला प्रिझर्वेटिव्ह पण वापरलेले असतात, ते परत रिहिटिंगला गेलं तर ते नक्की शरीरास घातक आहे आणि ती सॅच्युरेटेड फॅट्स ही तुमचं कोलेस्ट्रॉल नक्कीच वाढवू शकतात.
सो या सगळ्या खाण्याच्या पद्धतीमध्ये अजून एक गोष्ट येते ती म्हणजे चमचमीत बनवणं. मग त्यासाठी जे मसाले, मग मध्यंतरी वेगवेगळ्या मसाल्यांची स्टँडर्ड्स आली, यात काही ठिकाणी धाडी वगैरेही पडल्या. तर मसाल्यांचा वापर, चांगले मसाले, वाईट मसाले, याचा खरंच आपल्या हेल्थवर आणि बॉडी वेटवर काही फरक पडतो का नाही एवढा पण?
पडतो. कारण मसाले हे जे आहेत ह्या आपण पहिल्यापासून फोडणी वापरतो, बरोबर आहे. म्हणजे फोडणीमध्ये तुम्ही जिरं घालताय, मोहरी घालताय किंवा गोडा मसाला, काळा मसाला, लाल मसाला, या मसाल्यांचं जे प्रमाण आहे ना ते लक्षात घ्या. त्या तेवढ्या प्रमाणात ते खूप चांगले असतात, तेवढी मिनरल्स ते चांगल्या प्रकारे देतात, त्याच्यामुळे डायजेस्टिबिलिटी पण वाढते आपली, बरोबर आहे. पण त्या मसाल्यांचं प्रमाण जर एक्सीड झालं तर तो येणारा जो तिखटपणा आहे त्याच्यामुळे आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते, बरोबर आहे. तो आपण कंट्रोलमध्ये आपल्या देखत टाकू शकतो पण त्यांच्या देखत नाही, कारण जेवढे तुम्ही मसाल्यांचा वापर कराल, जेवढं त्याच्यामध्ये ऑइल टाकाल तेवढी त्याची टेस्ट वाढते आणि टेस्ट वाढ्या वाढल्यामुळे ते फूड खाण्याचं प्रमाण जास्त आहे. ते फूड खाण्याचं प्रमाण वाढलं की आपल्याला ॲसिडिटी व्हायला सुरुवात होते. कुणीही बघा, तुम्ही दहा अकराच्या सुमारात असं बाहेरचं हॉटेलचं कुठलंही असं नॉन व्हेजिटेरियन फूड खाल्लं ज्याच्यामध्ये ऑइली प्रिपरेशन आहे, ते तुम्हाला नक्कीच सकाळी उठल्यावरती ॲसिडिटीचं फिलिंग देणार आहेत. आणि जर ते एक्सेस झाले तर नक्कीच ते ॲसिडिटी तुम्हाला कॉज करणार आहेत. जुनं फूड असेल किंवा त्याच्यामध्ये ऑइल जास्त असेल तर ते नक्कीच ॲसिड प्रोड्युसिंग असणार आहे की जे आपल्या हेल्थसाठी चांगलं नाही आहे.
या ॲसिडिटीचं करायचं काय? कारण सगळ्यांच्या मनात हा प्रश्न असतो की कधी ना कधी प्रत्येकाला ॲसिडिटी होती, त्याला उत्तर काय?
ॲसिडिटीला एकच उत्तर, तुमच्या लाईफस्टाईलमध्ये चेंजेस. ज्या लोकांना कायम ॲसिडिटी होते त्यांनी आपलं जेवण सात ते आठच्या मध्ये संपवून टाकायचं. त्यानंतर जर काय घ्यायचं असेल तर दूध घेऊ शकता, एखादं उकडलेलं अंड घेऊ शकता, पण ज्याला फोडणी दिलेले आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये आपण मसाले टाकलेले आहेत, अशा प्रकारचं फूड लेट नाईटला जर का टाळलं तर पहिली ॲसिडिटी तुमची कमी होते. दुसरं आहे की तुमचा व्यायाम, बरोबर आहे. दिवसातून कमीत कमी तुम्ही स्वतःचा, आता सगळ्यांकडे फोन आहेत, यूज there pedometer, की माझी रोजच्या आहार रोजच्या जीवनात सहा हजार तरी पावलं झाली पाहिजेत. आता तुम्ही समजा कामाच्या निमित्तानं फिरताय, तुमची दोन तीन हजार पावलं असेच होऊन जातात. संध्याकाळी चेक करा की तुमची पावलं किती राहिली आहेत. गेल्यानंतर तुम्ही तेवढी दोन तीन हजार पावलं जर का व्यवस्थित कंप्लीट करून झोपलात, नो ॲसिडिटी. कारण ती लाईफस्टाईल चेंज झाल्यानंतर तुमची पचनशक्तीसुद्धा सुधारायला होते. तिसरी गोष्ट म्हणजे आहारात फक्तच भाजीपोळी खातोय किंवा फक्तच भात खातोय, भाजीपोळी खातोय, पण तुमच्या आहारात कुठल्याही फ्रूटचा समावेश नाही आहे किंवा ताकाचा समावेश नाही आहे किंवा दही घेत नाही आहे तुम्ही रोजच्या आहारामध्ये किंवा थोडेसं ड्रायफ्रुट्स घेत नाही आहेत, तर ही जी पर्यायी व्यवस्था आहे ही जर का तुमच्या रोजच्या आहारात ॲड केली तर नक्कीच तुम्हाला ॲसिडिटी कमी होते. आणि पहिल्यांदा उठल्यानंतर होणारा चहा हा जर का टाळता आला तर तिथूनच जे मूळ सुरू होतं ॲसिडिटीचं ते जर तुम्ही कमी केलं तर नक्कीच तुम्हाला ॲसिडिटी कमी करायला उपयोग होणार आहे.
हे चहा कॉफीचा आणि ॲसिडिटीचा काय संबंध आहे?
उठल्या उठल्या तुम्ही कोणतीही गोष्ट जी आपण म्हणतो ना सी एन एस स्टिम्युलंट असते, या स्टिम्युलंटमुळे तुम्हाला नक्कीच, कारण आपल्या रात्रभर आपण काही खात नाही आहे, बरोबर आहे की नाही, तर तेव्हा जे रात्रभरातलं जे ॲसिड आहे त्या ॲसिडला तुमचं कॉफीमधलं कॅफिन किंवा चहामधलं टॅनिक ॲसिड हे अजून जास्त भडकवतं आहे, ओके, आणि म्हणून ती ॲसिडिटी वाढते, कारण ऑलरेडी ॲसिड आहे तुमचं. मग त्या ॲसिडला जर का तुम्हाला कॉम्बॅक करायचं असेल, म्हणजे फाईट करायचं असेल, तर आयदर गार दूध थोडंसं घेऊ शकता किंवा कोमट दूध घेऊ शकता ज्याच्यामध्ये हे टॅनिन नाही आहे, कॅफिन नाही आहे, किंवा एखादं फ्रूट उठल्या उठल्या खाल्लं तर नक्की या ॲसिडिटीला तो जो पहिला भडका आहे तो टाळण्यास तुम्हाला मदत होते. हे करून बघा, ज्यांना ॲसिडिटी होते सकाळी उठल्या उठल्या चहा टाळून त्याऐवजी फ्रूट खाऊन आणि मग अर्धा तासाने चहा घ्या, तुम्हाला ॲसिडिटी होणार नाही.
ते जसं चहाबद्दल बोलतात तसा अजून एक ट्रेंड कॉफीचा आहे. ब्लॅक कॉफी, उठल्या उठल्या ब्लॅक कॉफी घ्यावी, त्याने वजन कमी होतं. मग ग्रीन टी, त्याच्यावर उलटे जोक फिरले गेले दोन तीन वर्ष की ग्रीन टी जर का तिथनं पे प्लग करून आणलं तरच वजन कमी करायला मदत करतं. तर चहा, coffee, black coffee, green tea या सगळ्याबद्दल काय असावं आपलं धोरण?
याच्यावरती म्हणू की आपण याला सगळे लोक डिटॉक्स म्हणतात बरं का, म्हणजे ग्रीन टी, ब्लॅक टी, नंतर तो साधा पण ब्लॅक, याच्यामध्ये काही आपण फक्त हा ना तुम्ही जर का घ्यायचं असेल तुम्हाला, आणि त्याच्यामध्ये दुसरं एक असा पॉईंट असतो की ह्या सगळ्या सकाळच्या गरम जे काही तुम्ही प्रकार म्हणताय सकाळी उठल्या उठल्या, हे पाण्यासारखे प्रकार घेतले तर पहिलं म्हणजे पोट साफ व्हायला मदत होते.
पण ॲक्च्युली त्या ग्रीन किंवा ब्लॅकचा असा फार मोठा उपयोग होत नाही. पण रिसेंट स्टडीनुसार जर का तुम्ही ती ब्लॅक कॉफी घेतली दिवसातून दोनदा, साधारण दोनशे तीनशे एम एल घेतली, तर तुमचं फॅटी लिव्हर कमी व्हायला मदत होतं. असा नुकताच रिसेंट ट्रेंड आहे आणि आले त्याचे पेपर पण आउट झालेले आहेत. पण लोक त्याला असा अर्थ धरतायत की कॉफी पिलं की आपल्याला फॅटी लिव्हर कमी होणार आहे म्हणून ती दुधातली कॉफी पितायत. बरं, ती कॉफी एवढी नसते, ती अगदी शंभर शंभर दीडशे दीडशे एम एल दोन दोन तीन तीन वेळेला पिली जाते, की ज्याच्यामध्ये दुधाच्या कॅलरी पण ॲड होत आहेत, दुधामध्ये परत तुमचं सॅच्युरेटेड फॅट असणारच आहे, मग ते फॅटी लिव्हर कमी नाही करणार आहे. It is the only black coffee which is needed, which is you without sugar, जे तुम्ही एकदा आणि दोनदा किंवा दोनदा घेतली तर फॅटी लिव्हर कमी होतं असं रिसर्चेस आलेले आहेत. मग अशा वेळेला तुम्ही ती कॉफी कशी घेताय हे बघणं गरजेचं आहे. बाकी तुमच्या ग्रीन टीला, तुमच्या डिटॉक्स टीला, तुमच्या व्हाईट टीला, तुमच्या येलो टीला असा काहीही मिनिंग नाही आहे. अनलेस अनटिल तुम्ही बॅलन्स डाएट घेताय, अनलेस अनटिल तुम्ही कॅलरी डेफिसिट डाएट घेताय, तुमचं वजन उतरणार नाही आहे. अशा भरपूर टीचे प्रयोग लोकांनी करून झालेले आहेत. पण त्याच्याबरोबर डायटरी सिस्टीम किंवा डायटरी पॅटर्न पण खूप महत्त्वाचा आहे, तरच तुमचं ते वेट लॉससाठी चांगलं, बाकीचे जे काही एम्स असतील त्याच्यासाठी ते उपयोगी पडतं.
पण दिवसभरात चहा प्यावा का कॉफी प्यावी?
एनिथिंग you like. तुमच्या बॉडीला ज्याची सिस्टीम आहे, ज्याची सवय आहे, ज्यानं तुम्हाला त्रास होत नाही ते तुम्ही घेऊ शकता. बऱ्याच लोकांना चहा घेतलं की ब्लॉटिंग होतं, पण बऱ्याच लोकांना कॉफी चालते. पण चहा लवर्स पण असे आहेत की ज्यांना बाकी काही नको असतं, चहा हवा असतो. जर तो चहा प्रमाणात घेतला, साधारण दिवसातून एक दोनदा, बरोबर आहे, साधारणपणे स सगळ्यात आयडियल पोर्शन साईज कोणता आहे माहिती आहे का चहाचा? टपरीवरचा तो जो देतात ना छोटा कप, तो छोटा कप दोनदा असं म्हटलं तर काही त्याचा त्रास होणार नाही आहे. जर तुमच्या सिस्ट बॉडीला ती सवय असेल तर नक्कीच तुम्ही तेवढा चहा तेवढ्याच प्रमाणात पण तुम्ही कॉफी घेऊ शकता. पण एक्सेस प्रमाणात आलं की ते परत न्यूट्रिएंट ॲब्झॉर्प्शनला, ते चांगली पोषणमूल्य पचण्यासाठी अवरोध निर्माण करतं. त्याच्यामुळे कॅल्शियम डेफिशियन्सी होऊ शकते, कारण कॅल्शियमसारखी जे काही पोषणमूल्य आहे ती पोषणमूल्य ही कॅ कॉफी वगैरे सारख्या गोष्टी कमी करतात बॉडीमध्ये शोषून घेण्यास. त्याच्यामुळे अति तेथे माती एवढं आहे आणि प्रमाणात असेल तर सगळ्या गोष्टी चालणार आहेत.
वर्क फ्रॉम होम वाढलं गेल्या दोन तीन वर्षात आणि सातत्यानं असे पदार्थ किंवा कोणतंही पेय हे फ्रेश वाटण्यासाठी किंवा शुगर क्रेविंगसाठी पर्याय म्हणून वापरलं जातं, कारण घर बैठं काम आहे, कोझी एन्व्हायरमेंट आहे, लोकांशी काही संपर्क नाही आहे. अशा वेळेला मग जे बैठं काम करतायत, घरात बसून काम करतायत, ह्यांनी फ्रेश वाटावं असं वाटलं तर काय करायचं आणि शुगर क्रेविंगचं काय करायचं?
त्यांना जर का फ्रेश वाटायचं असेल तर त्यांनी दिवसातून एकदा किंवा दोनदा, मी म्हटलं तसं ते तुमचं गरम पाण्यासारखं म्हणून तुमचा तो ब्लॅक टी किंवा ग्रीन टी वगैरे घेऊ शकता. पण त्याच्यापेक्षा जास्त जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही त्याला पर्याय म्हणून लिंबू पाणी घेऊ शकता, ताक घेऊ शकता, कोकम अगळ जे असतं ज्याच्यामध्ये साखर नाही आहे, अशा गोष्टींचा सुद्धा बाय साईड बाय साईड उप जर का उपयोग केला तर नक्की तो पण तुम्हाला हे क्रेविंग्स पण कमी करायला मदत करतो. आणि नट्स मेन म्हणजे जे आपण म्हणतो ना, मूठभर नट्स खाऊ शकतो आपण दिवसभरात, असे एक हँडी नट्स, थोडासा मखाना तुमच्या साईडला ठेवा जेव्हा तुम्ही काम करत असताय. या हेल्दी गोष्टी खाल्ल्यात तरी तुमचे बिंजेस कमी होतात. त्याच्यामुळे बिंजेस कमी होण्यासारखी आपल्याला साखरच खावी लागते किंवा बाहेरचं प्रोसेस फूडच किंवा पाकिट फोडून वेफर्सच खावे लागतात असं नाही. चांगले पर्याय जर का टेबलवरती हाताशी अवेलेबल असतील तर नक्कीच या बाकीच्या गोष्टींपासून आपण बाहेर पडू शकतो.
या सगळ्यात अजून एक गोष्ट अशी आली की ग्लायसेमिक इंडेक्स, म्हणजे लोक म्हणाले की शुगरपेक्षा तर गव्हाचा ग्लायसेमिक इंडेक्स जास्त आहे, एक चमचा साखर काय आणि एक पोळी काय तेवढंच ट्रिगर होतं आहे. मग आता ते ग्लायसेमिकचे पण अजून प्रकार निघालेत की त्या इंडेक्सच्याही पुढं जाऊन ते कसं रिॲक्ट होतं वगैरे वगैरे वगैरे. तर नक्की हा ग्लायसेमिक इंडेक्स प्रकार खरंच एवढा महत्त्वाचा आहे का?
आहे. ग्लायसेमिक इंडेक्स म्हणजे एखादी गोष्ट आपण खाल्ल्यानंतर ते आपल्या शरीरातली साखर किती पटकन वाढवत आहेत. हां, हा जो काही ट्रेंड आहे याला आपण ग्लायसेमिक इंडेक्स म्हणतो. म्हणजे जर का आपण एखादं पोळी खाल्ली, एखादी भाकरी खाल्ली किंवा तुम्ही भाकरीमध्ये पण बरेच प्रकार आहेत, तर ज्याच्यामध्ये फायबर्स जास्त असतात त्याचा ग्लायसेमिक इंडेक्स कमी असतो, म्हणजे तो फास्ट शुगर वाढवत नाही. गव्हाचा ग्लायसेमिक इंडेक्स हा भाकरीपेक्षा जास्त आहे, कारण गव्हापे भाकरीपेक्षा गव्हामध्ये फायबर्स कमी आहेत. ओके, म्हणून आपण म्हणतो ना की तुम्हाला डायबिटीज झाला तर तुम्ही शक्यतो ज्वारीची भाकरी प्रेफर करा रादर दॅन पोळी. तसंच राईसचा ग्लायसेमिक इंडेक्स पण जास्त आहे, त्याच्यामुळे राईस पण खाल्ल्यानंतर तुम्ही त्याचं शुगर जे वाढते ती फास्ट वाढते, पण प्रत्येकामध्ये नाही. कारण राईस म्हणा किंवा गहू म्हणा किंवा ज्वारी म्हणा, हा कॉम्प्लेक्स कार्ब आहे, सिम्पल शुगर नाही आहे ती. म्हणजे आपण म्हणतो ना की तुम्ही एक समजा पोहे खाल्लेत एक वाटी, तरी तुम्ही सहा ते सात चमचे साखर खाताय, पण that is complex carb. ती साखर हा एक प्रकार आणि तुमचा कॉम्प्लेक्स कार्ब ज्याच्यामध्ये फायबर्स असतात हा प्रकार, हे दोन्ही वेगवेगळ्या प्रकारे ॲक्ट करतात. नुसती एक चमचा शुगर खाल्ली तर ती शूट होणार आहे, पण तेच एक चमचा पोहे खाल्ले तर ते शूट नाही होणार, कारण त्याच्यामध्ये फायबर्स पण आहेत आणि त्याच्यामध्ये कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट आहे. हा डिफरन्स आहे, हा लक्षात घेणं महत्त्वाचं आहे. जेव्हा तुम्ही चिप्स खाता किंवा एखादा केक खाता तेव्हा तो डायरेक्ट तुमची शुगर वाढवतोय, कारण त्याच्यामध्ये फायबर्स नावाचा काही प्रकारच नाही आहे, त्याच्यामुळे ती शुगर अशी फास्ट वाढते. पण तुम्ही ज्वारी खाल्लीत, भाकरी खाल्लीत किंवा गहू खाल्लात तर तुमची शुगर एवढी फास्ट ग्रो होत नाही. आणि शिवाय त्याच्यामध्ये फायबर्सचं प्रमाण आपण जर का व्यवस्थित ठेवलं, म्हणजे त्याच्याबरोबर पोळी भाजी असू द्यात आणि त्याच्याबरोबर तुम्ही सॅलडचं प्रमाण ठेवलं तर ती शुगर एवढी फास्ट वाढणार नाही, ती वाढेल पण हळूहळू वाढेल, जी आपल्याला कमी करण्यासाठी कदाचित मेडिसिनची आवश्यकता पण पडणार नाही जर तुम्ही डायबिटीस असाल तर.
असा त्याच्यातला फरक.
हे जे लाईफस्टाईल डिसिजेस आहेत त्याच्यात डायबेटीस हा तर म्हणजे आजारच झाला, पण याच्या आधी B twelve deficiency, D vitamin deficiency, मग ॲसिडिटी किंवा मग जाड असण्याचे वेगवेगळे प्रकार, हे सगळे लाईफस्टाईल डिसिजेस आत्ता समजा दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीला कमी करायचे ठरवले एखाद्यानं, तर त्यांना काय मुद्द्यांवरती काम केलं पाहिजे?
पहिली गोष्ट तुम्ही म्हटलात की व्हिटॅमिन डी आणि बी ट्वेल्व, बरोबर आहे. तर व्हिटॅमिन डीसाठी तुमची फिजिकल ॲक्टिव्हिटी खूप महत्त्वाची आहे. तुमच्या बॉडीमध्ये जर का फॅट पर्सेंटेज जास्त असेल तर व्हिटॅमिन डी हे फॅट सोल्युबल आहे, बरोबर आहे. तर ते व्हिटॅमिन डी तुमच्या फॅटमध्ये जाऊन बसत आहे. जर तुम्ही तुमचं वेट रिडक्शन केलं तर तेच तुमच्या ब्लडमध्ये यायला सुरुवात होणार आहे आणि ती रिलेटिव्ह डेफिशियन्सी म्हणतो आपण. म्हणजे बऱ्याच लोकांनी वजन वजन कमी करण्याच्या आधीची केलेली लेवल आणि वजन कमी करण्यानंतरची केलेली लेवल जर का बघितली तर त्याच्यामध्ये डिफरन्स असतो. तुमच्या व्हिटॅमिन डीच्या लेवल्स वाढलेल्या असतात. शिवाय ते वजन कमी करताना आपण त्यांच्याकडून फिजिकल ॲक्टिव्हिटी म्हणजे चालण्यासारखे व्यायाम किंवा चेअर एक्सरसाइजेस किंवा आपण वन माईल वॉक असे करून घेतो, त्याच्यामुळे पण तुमच्या व्हिटॅमिन डीच्या लेवल्स वाढतात, because it is necessary. कुठल्याही कॅल्शियमच्या ॲब्झॉर्प्शनसाठी तुमचं व्हिटॅमिन डी नेसेसरी आहे. तुमची त्यांनी त्या तुमच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीनी तुमची कॅल्शियमची गरज वाढली की बरोबर व्हिटॅमिन डी तुमचं वाढणार आहे. दुसरी गोष्ट आहे बी ट्वेल्वची. तर बी ट्वेल्व हे आता कशामुळे कमी होत आहे, तर तुमची हे खाण्याच्या अवेळा, बरोबर आहे, तुमची ॲसिडिटी वाढली की तुमचं बी ट्वेल्वचं प्रोडक्शन कमी होणार आहे. जर तुमची ॲसिडिटी तुम्ही लाईफस्टाईल मॉडिफिकेशन करून जर का कमी केली की आता मला ॲसिडिटी होत नाही, तुमचं बी ट्वेल्व ऑटोमॅटिक वाढणार आहे. दुसरी गोष्ट अशी की हे जे काही डायबिटीस, क्रॉनिक डायबिटीसवाले लोकं आहेत त्यांना मेटफॉर्मिन नावाचं जे काही औषध चालू असतं, कुठल्याही डायबिटीस माणसाला पहिलं औषध हे मेटफॉर्मिनचं कॉम्बिनेशन, नुसतं मेटफॉर्मिनही असतं, ते मेटफॉर्मिनसुद्धा तुमचं बी ट्वेल्वची डेफिशियन्सी तयार करायला मदत करत आहे. त्याच्यामुळे जेव्हा तुमचं डायबिटीसचं शुगर्स लेवल जागेवरती येतात, तुमच्या गोळ्या कमी होतात, तेव्हा ते बी ट्वेल्व पण जागेवर यायला सुरुवात होते. तिसरी गोष्ट अशी आहे की हे जे काही बी ट्वेल्व आहे हे व्हेजिटेरियन आणि नॉन व्हेजिटेरियन, तर सोर्सेस डेअरी प्रोडक्ट आहेत, बरोबर आहे. मग जी लोकं वेगन व्हायला सुरुवात केलेली आहे की मी ॲनिमलपासून मिळणारं काही खाणार नाही आहे, मग त्यांच्याकडे सोर्सच शिल्लक नाही आहे, त्यांना बी ट्वेल्व डेफिशियन्सी होणारच आहे ना. मग मग त्याच्यासाठीच कुठून येणार? जर तुम्ही डेअरी पण नाही खाल्लत, आपण पूर्वी मिल्क हे काही नॉनव्हेजमध्ये धरत नव्हतो, पण आता वेगनवाली लोकं काहीच घेत नाही आहेत इकडची बाजू, म्हणजे ॲनिमलमधून मिळणारं काहीच घेत नाही, मग त्यांच्यामध्ये डेफिशियन्सी एक कालांतराने व्हायला लागणारच आहे, कारण इनपुट काहीच नाही आहे ना त्या गोष्टीचं. असे एक तीन चार मेन कारण आहेत की ज्याच्यामुळे बी ट्वेल्व डेफिशियन्सी होऊ शकते. ती कारणं तुम्ही दूर केलीत, लाईफस्टाईल सुधारणा केलीत. सुधारणा म्हणजे मी तर म्हणते पहिला आणि मोठा टप्पा म्हणजे काहीही करा पण तुमच्या पिडोमीटरला सुरू करा आणि सहा हजार पावलं दिवसातून तरी सुरू करा, दहा हजार असतील तर उत्तम, ती सुरू करा. एक मोठा एक खूप छान स्टडी असा आहे की जी लोकं पळतात आणि जी लोकं चालतात त्यांच्यामध्ये फॅट बर्न कोणाचं जास्त होत असेल, इमॅजिन करून सांगा. It is not those who are running, those who are walking, कारण ते जे बर्निंग प्रोसेस असते त्याच्यामध्ये फॅट युटिलाइज केलं जातं. जेव्हा तुम्ही रनिंग करता तेव्हा तुम्हाला इमिजिएट कॅलरी हवी असते, तेव्हा तुमचं ग्लुकोजचा वापर होतो, ग्लायकोजन स्टोअर वापरला जातो. But when you are walking, your fat oxidation is responsible for providing that energy आणि तिथं जास्त फॅट बर्न होतं. हे दोन वेगवेगळे रिसर्च स्टडीज झालेले आहेत. त्याच्यामुळे वॉकिंग हा प्रत्येकासाठी वरदानच आहे असं तर मी म्हणेन.